देवाबद्दल काय व्यक्ती बोलताना ह्याचा काही पत्ता लागणार नाही. मी पूनम आणि Poonam vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आमच्या सेवा केंद्रात आज संत संघ आहे. गुरुवारचा संत संघाचा दिवस आमचा ठरलेला आहे आणि मी प्रतिमा आणलेली होती घरी. आता जे कोणी प्रतिमा नेतील ना त्यांच्या हातून पूजा केली जाते गुरुमाऊलींची, जे की आरती यजमानपद त्याच व्यक्तीला दिलं जातं. आणि सत्संग म्हणजे की सुरू होण्यापूर्वी ना गणपती बाप्पांची आणि विठ्ठल रुक्मिणीची आरती आम्ही करत असतो. आणि गुरुमाऊली तिथे सिंहासनावर येऊन बसले की इकडं आपलं गुरुजी जशी जशी पूजा करते तशी तशी इकडं माझी पूजा चालू आहे. छान असा सत्संगाचा कार्यक्रम आमच्या इथं होतो. तुमच्या इथं होतो का कमेंट करून नक्की सांगा. आणि प्रत्येक गावात सेवा केंद्र हे झालंच पाहिजे. गुरुमाऊलींचं ते स्वप्न आहे आणि आपण ते पार पाडायचं असतं प्रत्येक भक्तगणाने मिळून. आता एक एकाचं काम नाही, ते सगळ्यांनी सहकार्य करावं लागतं. एक व्यक्ती काहीच करू शकत नाही याच्यात. गोवर्धन हा सगळ्यांनीच उचलायचा असतो, सगळ्यांचं सहकार्य लागतं. आणि आमच्या सेवा केंद्रात जे की प्रतिमा जे नेतील ना त्यांनी प्रसाद बनव असतात आणि त्यांना जर नसला बनवायचा तर ज्यांना काय अन्नदान करायचे ते दुसरे पण बनवतात. आमच्या इथं पण असंच होतं, बऱ्याच वेळेस प्रतिमा एक जण नेतं आणि दुसरंच अन्नदान म्हणजे की प्रसाद बनवतो. जे जी इच्छा अन्नदान करण्याची ते करू शकतात. आणि आमच्या इथे जर गुरुवारी प्रसाद बनवला जातो. मी आज करणार होते बघा मसाले भात. आता मा एकदम असं अचानकच माझं ठरलेलं होतं, कारण मी गेले होते बरडावरती स्वयंपाक करायला. आमच्या भावकीतला कुंकुट्याचा कार्यक्रम होता आणि तिथून बाहेरून येताना समजलं की आज प्रसाद तुम्ही बनवता का? म्हटलं चला हो बनवते मी. आणि असाही मला टाईम होता, आज काय शेतात जायचं नव्हतं, गाईंचं काही माझ्या पाठीमागं नव्हतं. चला म्हटलं आज म्हणजे की मधल्या वेळेस पण मी प्रतिमा आणली त्यावेळेस मला काही प्रसाद बनवणं झाला नव्हता, पण ह्यावेळेस म्हटलं नको चान्स घालवायला, फुल नाही फुलाची पाकळी करावी. आणि मी छान असा मसाले भात बनवला होता. आता सगळं साहित्य घरचंच होतं, जेवढं काही घरी होतं ना तेवढ्यातच मी मसाले भात बनवलेला होता. इथे मी पाच किलो तांदूळ घेतलेले आहेत, आपल्या घरचेच तांदूळ आहेत, तर पाच किलो घेतले आणि पाच किलोचा मी आज मसाले भात बनवणार होते. आता मला एका व्यक्तीने अशी कमेंट केली होती की देवाचं सोडून बोल बाई. आता देवाचं सोडून कसं बोलावं? आता देवाचं देवाशिवाय आपलं अस्तित्व आहे का यांना काही समजले का नाही मला काही माहीत नाही. पण देवानं जर आपल्याला एक मिनिट जर सोडलं ना तर आपलं अस्तित्व शून्य हे त्यांना काही समजलेलं नाही वाटतं. त्याच्यामुळे त्यांनी मला अशी कमेंट केलेली होती की देवाचं सोडून बोला. आता ते म्हणतात की मी बऱ्याच ठिकाणी फिरून आलो आहे, तिरुपती बालाजी, शिर्डी साईबाबा, सगळा पैशांचा बाजार आहे. पण थोडक्यात मी त्यांना सांगायचा प्रयत्न करते की माझे गुरु जगद्गुरू रामानंदाचार्यजी नरेंद्रचार्यजी महाराज. तुम्ही यूट्यूबला जर सर्च केलं नाणीजधाम ऑफिशियल आणि जगद्गुरू नाणीजधाम हे त्यांचे दोन चॅनल आहेत आणि त्यांच्या दोन चॅनलच तुम्हाला पुर पुरेसे आहेत माहिती देण्यासाठी, कारण त्यांचं एवढं मोठं कार्य आहे जगकल्याणासाठी, जनकल्याणासाठी रात्रंदिवस कार्यरत असतात. तुम्ही नक्कीच यूट्यूबला सर्च करून पाहू शकताय गुरुमाऊलींचं कार्य. आज आपल्या महाराष्ट्रात त्रेपन्न ॲम्ब्युलन्स महामार्गावरती कार्यरत असतात ॲम्ब्युलन्स गाड्या. आजपर्यंत लाखो माणसांचे प्राण वाचवलेले आहेत. आज असं युग चालू आहे, कलियुग चालू आहे की कोणी कोणाला विचारत नाही आणि समोर ॲक्सिडेंट झाल्यावर तर माणसं जे व्यक्ती पडली तिला लागलंय असं काही न पाहता त्याचं सोनं पैसा कसा चोरायला भेटेल ना त्याचंच पाहतेत. आणि ही गुरुमाऊलींची सेवा तुम्ही बघा, प्रत्येक म्हणजे महामार्गावरती गुरुमाऊलींच्या ॲम्ब्युलन्स गाड्या येतात. आणि नाणीजधाममध्ये तर सी बी एस ई बोर्डाची शाळा आहे, विनामूल्य ज्युनियर के जीपासनं ते ग्रॅज्युएशनपर्यंत शाळा आहे, विनामूल्य एक रुपयाही घेतला जात नाही. आणि एवढं असूनही पुरोहिताचं पण शिक्षण दिलं जातं, सरकार मान्यता नागपूरची युनिव्हर्सिटी गुरुकुल कॉलेज कुठल्याही जातीचे असोत त्यांच्यासाठी सर्वांसाठी, कारण गुरुमाऊली अशा पदावर आहे तर जगद्गुरू रामानंदाचार्यजी नरेंद्राचार्यजी महाराज जगद्गुरू रामानंदाचार्यजींच्या गादीवर बसलेले. आणि रामानंदाचार्यजींची शिकवणच आहे, जात पात पूछे ना कोई, जो हरी को भजो वही हरी का होई, अशी रामानंदाचार्यजींची घोषणा होती त्या काळी. आणि त्याच विचारधारणेतनं गुरुमाऊलींचं हे संप्रदाय आहे. आणि अशा चाळीस सेवा आहेत जे विनामूल्य आहेत. ब्लड इन नीड, ज्यावेळेस आपल्याला ब्लडची गरज लागते ना त्यावेळेस लगेच ब्लड त्वरित म्हणजे हजर, आणि तेही एक रुपया न घेता. आणि आणि वर्षातून एकदा रक्तदान शिबिरही भरवले जातात प्रत्येक सेवा केंद्रातून, तालुक्यातून प्रत्येक सेवा केंद्रात हे रक्तदान शिबिर भरले जातात. दोन हजार चोवीसमध्ये तर गुरुमाऊलींनी संकल्पच केला होता एक लाख रक्तबाटल्या झाल्या पाहिजेत आणि एक लाख रक्तबाटल्याही झाल्या. आणि गुरुमाऊलींचं कार्य खूप मोठं आहे, मला सांगता खरंच येणार नाही. आज म्हणजे की आता गुरुमाऊलींचा एकवीस ऑक्टोबरला वाढदिवस झाला, जन्मोत्सव साजरा झाला, तर त्या टायमिंगला गुरुमाऊलींचे तेरा पीठ आहेत आणि सात पीठावरनं दिंड्या निघलेल्या होत्या. आणि तेही पर्यावरणाचं रक्षण करत करत झाडे लावा झाडे जगवा, पाणी आडवा पाणी जिरवा असं संदेश देत देत, आणि संदेशच नाही दिला तर त्या कृतीही करून दाखवल्या. झाडं लावली, आजपर्यंत सत्याऐंशी हजार झाडं लावली गेलेली इथं एक लाखाचं टार्गेट होतं आणि तेही लवकर पूर्ण होणार आहे. आणि अशी गुरुमाऊलींचे कार्य इथं तुम्ही नक्कीच सर्च करून पहा यूट्यूबला जगद्गुरू नाणीजधाम, नाणीजधाम ऑफिशियल. आणि आणि खूप छान असे गुरुमाऊलींचे कार्य आहेत. आता त्यात एक हे कार्य धर्मांतर, जे की आपल्या हिंदू धर्मातल्या माणसांना हुसकावलं जातं, इतर धर्मात त्यांना घेतलं जातं आणि ते कार्य गुरुमाऊली धर्मांतरही करतात, म्हणजे की हिंदू धर्मात त्यांची घरवापशी करतात. आजपर्यंत पंच्याऐंशी हजार माणसांची घरवापशी गुरुमाऊलींनी केलेली आहे. एवढं मोठं कार्य असूनही असा एका एका व्यक्तीला प्रश्न पडतोय की देव देव म्हणजे काय आणि देवाबद्दल काय ह्यांचे विचार. बघा, तर तुम्ही हे जर विचार तुम्हाला जर बदलायचे असेल ना तर तुम्ही खरंच नाणीजधामला जाऊन पहा, गुरुमाऊलींना ओळखा पारखा. गुरुमाऊली एकदा सरळ जर नजरेत जर तुम्ही पाहिले ना तर तुम्ही गुरुमाऊलींच्या प्रेमात पडता आणि तुम्हाला कळून चुकेन की परमात्मा आपल्या किती जवळ आहे आणि त्याला आपण कधी ओळखलंच नाही. खरंच ही कृपा जर कुणाची असेल ना तर गुरूंची असेल. खरंच आयुष्यात माणसाने गुरुही केलेच पाहिजे. असे गुरु करा ज्यांना आत्मप्रचिती, गुरुप्रचिती आणि शास्त्रप्रचिती असे गुरूंच्या सान्निध्यात आपण गेलो की आपलं कल्याण हे झाल्याशिवाय राहणार नाही. एकशे एक नाही दोनशे टक्का मी सांगते, कारण गुरुकृपा काय असते ना, तर मी आज ते अनुभवते. गुरुच्या कृपेने आपल्यावर जे काही वाईट संकट येतात ते कशासाठी येतात, कशामुळे येतात, काय त्याचं नियोजन आहे, कुठल्या व्यक्तीबरोबर आपण कसं वागलं पाहिजे, काय व्यक्ती आपल्याला काय बोलतात, आपण त्यांचं त्यांना उत्तर देणं किंवा प्रतिउत्तर करणं हे बरोबर आहे का नाही, ही खरं खरंच गुरुमाऊलींच्या कृपेमुळं समजतं. आणि गुरु काय आहेत ना, गुरु आपल्याला माणसातून एक असामान्य माणूस बनवण्याची ताकद आपल्या गुरुमध्ये असते आणि म्हणूनच आपण गुरु हे केलेच पाहिजे, कारण गुरुशिवाय ज्ञान नाही आणि गुरुशिवाय जीवन नाही. खरंच जीवन नाही. आपल्या जर आयुष्यात गुरु नसते ना, खरंच मी तर आपलं जीवन गुरुविना शून्य आहे. ज्यांच्याबद्दल आपल्याला माहिती नसणं त्या व्यक्तीबद्दल बोलणं हे आपलं चुकीचं आहे. जेव्हा आपण शेवटपर्यंत त्याची शहानिशा करताना त्यावेळेसच आपल्याला बोलण्याचा अधिकार आहे, नाहीतर वर कुणावरही म्हणजे विचार न करता बोलणं ही काही व्यवस्थित नाही. आता त्यांची कमेंट एवढी म्हणजे अशी होती की ते देवाला थोडंही मानत नाहीत. त्यांचं म्हणणं असं होतं की देवापुढे म्हणजे सगळा देवाच्या ह्याच्या खाली नावाखाली पैशाचाच बाजार भरतोय, पण इथं काही असं नाही. मला त्यांना खास करून सांगायचं, इथं काही असं केलं जात नाही, देवाच्या नावाखाली पैसे उकळले जात नाहीत. तुम्ही एकदा खरंच एकदा सर्च करून पहा गुरुमाऊलींचं कार्य, त्यावेळेस तुम्हाला समजेल. मी अशी कमेंट केली म्हणून मला त्यांचा एक किंचितसुद्धा राग आलेला नाही. जितक्या व्यक्ती तितक्या प्रवृत्ती अशी आमची गुरुमाऊली सांगतात, त्याच्यामुळे रागवायचं काहीही कारण नाही. खरं तर मला ह्यांच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला खूपच आवडलेलं आहे. आणि मग चला आता आपलं विषय कुठला आहे की आज आमचा सत्संग आहे. सत्संगात छान अशी आरती चालू आहे आमची. खूप सारी आमची तर ही असते उपस्थिती असते आणि उपस्थितीच्या ह्याने आमची आरती चालू असते. आता दिवाळीची ही आहेत, आज भाऊबीज पण होती आणि भाऊबीजी दिवशी आमच्या नणंदबाई पण आल्या होत्या. मागं तुम्ही पाहिलंच आहे, नणंदबाई हे सगळ्यांच्या गप्पा टप्पा चालू होत्या. आणि ओजस म्हणजे की आमच्या नणंदबाईचा मुलगा, आराध्या मुलगी ह्यांचे फटाके वाजवायलाही चालू होते. घरचं सगळं काम आवरून आले, स्वयंपाक ती बनवला. आठला सत्संग असतो, त्यापूर्वीच हजर राहावं लागतं. आपण यजमानपद घेतलेलं असतं, आपली प्रतिमा आपण आणलेली असते, त्यामुळे प्रतिमा घेऊन फुलं हार पायघडी करायची असते. आणि अशी पायघडीची सेवा आम्ही सगळेजण मिळूनच करत असतो, त्याच्यामुळं का लवकर आलं अतिउत्तम. आणि याच्यात एवढ्या ती हाडगे मामा आलेले होते थोडंसं सांगण्यासाठी, जे की सत्संगाचे नियम. आता आमचं आरतीचं रूपांतर सत्संगात झालेलं. आरती होती तोपर्यंत ठीक होतं, कसंही बसणं कसंही उठणं. आता मात्र आपल्या गुरुमाऊलींना शिस्त आवडते, आपली गुरुमाऊली शिस्तप्रिय आहे, त्याच्यामुळे शिस्त शिकवण्यासाठी बार्शीवरून हाडगे मामा आलेले आहेत, प्रवचनकार आहेत. आता प्रवचनकार असल्यामुळे त्यांचं तर सगळ्यांना ऐकावंच लागणार. आज थोडीशी उपस्थिती कमी आहे, पूर्ण मंदिर भरत असते आणि बाहेर पण माणसं बसलेली असतात. आज भाऊबीज असल्यामुळे सगळ्या महिला माहेरी गेलेल्या आहेत. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. शेअर मात्र नक्कीच करा, आपल्या गुरुमाऊलींची महती सगळ्यांना माहिती झाली पाहिजे. तर जय श्रीराम.